नमस्कार मंडळी, माझं नाव रत्नदीप गुरुदेव सरोदे. मी तांदुळवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील एक शेतकरी आहे आणि मला मका पीक लावायचं होतं. त्यासाठी मी सन ॲग्री कंपनीमध्ये काम करणारे जे मोरे साहेब आहेत त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर त्यांनी मला सन ॲग्री कंपनीची प्राईड नावाची मका सजेस्ट केली लावण्यासाठी. मी त्यांना सांगितलं, साहेब आमची शेती मुरमाड आहे, पावसाच्या पाण्यावरती आपल्याला मकेचं पीक काढायचंय, जोरदार उत्पन्नासाठी एखादं चांगले मकेची व्हरायटी सुचवा. त्यांनी प्राईड ही मका मला सुचवली. त्यानुसार मी अर्धा एकरासाठी एक चार किलो बियाणं असं ते घेऊन आलो मी. आणि ते घेऊन आल्यानंतर मी ट्रॅक्टरच्या सहाय्याने तिची पेरणी व्यवस्थित करून घेतली. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस खत टाकलं आणि आज एका महिन्याभरानंतर तुम्ही हा रिझल्ट बघताय. अतिशय चांगल्या प्रकारची मका आहे आणि कुठेही मकेचं माझं जे दाणं जे बियाणं मी पेरलं होतं तर असं कुठंच झालं नाही की कुठं उगून आलंय कुठं आलं नाही. सरसकट एकसारख्या एका लेवलने मका उगून आलेली आहे. त्याला कमी पाण्यामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे मका जर कुठली तुम्हाला घ्यायची असेल शेतकरी मित्रांनो तर कसलाही विचार न करता सन ॲग्री कंपनीची प्राईड ही मका घ्या. ही उत्पन्नाला देखील मस्त एक नंबर मका आहे, चाऱ्याला देखील एक नंबर मका आहे. याच्यावर बाकीचे रोग जास्तीत जास्त फिरकत नाहीत. त्याच्यामुळं सर्व शेतकरी मित्रांना माझी एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी हे बियाणं नक्कीच वापरून बघा आणि आपल्या उन्नत आणि यशस्वी शाश्वत शेतीचा मार्ग आपण अधिक चांगल्या प्रकारे चुखंदळूयात.
बरं, तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
धन्यवाद मित्रांनो. माझं नाव आहे रत्नदीप गुरुदेव सरोदे. मी मूळचा तांदुळवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील एक शेतकरी असून माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव बासष्ट बहात्तर चाळीस सत्याऐंशी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.